मनोकामना पूर्ती करणारं, आधी व्याधी दुःखातून बाहेर काढणारं, सगळ्या प्रकारच्या आजारातून मुक्ती देणारं, सगळ्या प्रकारच्या संकटातून सोडवणारं असं दत्तगुरूंचं एक प्रभावी स्तोत्र आहे. जे स्तोत्र शंभर टक्के परिणाम दाखवतं असा अनेकांचा अनुभव आहे. तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल तर हे स्तोत्र कोणतं, ते कसं म्हणावं, कधी म्हणावं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी एकोणीसशे पस्तीस साली सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरात माघ शुद्ध प्रतिपदेला दत्तस्तुतीपर अद्भुत असं स्तोत्र लिहिलं. या स्तोत्राचं नाव आहे दत्त बावन्नी. दत्त संप्रदायात दत्त बावन्नीला ॲटम बॉम्बच म्हटलं जातं, कारण सर्व मनोकामना पूर्ण करणारं असं हे दिव्य स्तोत्र आहे. परमपूज्य रंगावधूत महाराजांनी दत्त बावन्नी हे स्तोत्र लिहून तुम्हा आम्हा सर्व दत्तभक्तांवर अमोलिक अशी कृपाच केलेली आहे. दत्त बावन्नी ही लाख दुखो की एक दवा असं दिव्य प्रासादिक स्तोत्र आहे. दत्त बावन्नी स्तोत्राच्या नित्य पठणाने पठणकर्त्याची सर्व दुःख दूर होतात, सर्व आधी व्याधींची निवृत्ती होते, दुर्धर आजारही बरे होतात. दत्त बावन्नी स्तोत्राच्या शेवटच्या आठ दहा ओव्या वाचल्या तरी या स्तोत्राची फलश्रुती आपल्या लक्षात येते. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच काय लाभ होतो ते सांगितलेलं आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य, श्रीपाद चरितामृत या सगळ्या ग्रंथांचं सार स्वरूप म्हणजे श्री दत्त बावन्नी हे स्तोत्र आहे असं म्हटलं जातं. दत्त बावन्नीच्या निर्मितीची कथा अशी की परमपूज्य रंगावधूत स्वामींना तुलसीदास यांच्या हनुमान चालिसाप्रमाणे दत्त चालिसा हे स्तोत्र करायचं होतं. पण लिहिता लिहिता मात्र त्या ओव्या झाल्या बावन्न. परमपूज्य बापूजी त्या ओव्या कमी जास्त करण्याच्या प्रयत्नात असतानाच दत्तप्रभूंनी प्रकट होऊन सुचवलं की यातील एकही ओवी कमी करू नये, कारण वर्षाचे आठवडे बावन्न, गुरुचरित्राचे अध्याय बावन्न, म्हणून या स्तोत्राची ओळख दत्त बावन्नी अशी राहील. दत्त बावन्नी म्हटलं की रंगावधूत महाराज अशीही ओळख होईल. तर मग ही दत्त बावन्नी कधी आणि कशी म्हणावी हे सुद्धा त्या स्तोत्रातच सांगितलेलं आहे. बावन्न गुरुवारे नितनेम करे पाठ बावन सप्रेम असं त्या स्तोत्रामध्येच म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की सलग बावन्न गुरुवार म्हणजेच सलग बावन्न आठवडे प्रत्येक गुरुवारी ही बावन्न ओव्यांची दत्त बावन्नी बावन्न वेळा म्हणायची आहे. म्हणजेच बावन्न गुरुवारी दत्त बावन्नीचे बावन्न पाठ करायचे आहेत. एकदा अनुष्ठान स्वरूप सुरू केलं की त्यात खंड पडू देऊ नये.
दत्त बावन्नीचे बावन्न पाठ हे एकाच बैठकीत करायचे आहेत का, की त्याचेही काही नियम आहेत? यथावकाशे नित्य नियम या न्यायाने आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गुरुवारी आपल्याला आपल्या सोयीने दत्त बावन्नी म्हटली तरी चालणार आहे. दत्त बावन्नीचे कोणतेही सोवळे ओळे कडक असे नियम नाहीत. सामान्यतः स्वच्छता राखून शुद्ध अंतःकरणाने, भक्तिभावाने, प्रेमपूर्वक दत्त बावन्नी म्हणणे अपेक्षित आहे. आज म्हटली, पुढचे पाच सहा गुरुवार नाही म्हटली, परत चार पाच गुरुवार म्हटली असं चालत नाही. सलग म्हणणं आवश्यक आहे. सलग बावन्न गुरुवार ही दत्त बावन्नी म्हणणं अपेक्षित आहे. महिला वर्गाने अडचणीचे दिवस सोडून द्यायचे आहेत. म्हणजे अडचणीच्या काळात गुरुवार आला तर तो गुरुवार मात्र दत्त बावन्नी म्हणायची नाही. त्याचबरोबर तिथून पुढचा गुरुवार मोजून तिथून पुढे म्हणायला सुरुवात करायची. पण जर मध्ये सोयरं किंवा सुतक, वृद्धी अशा काही गोष्टी आल्या तर मात्र दत्तबावन्नी हे स्तोत्र म्हणायचं नाही, तेवढा गुरुवार सोडून द्यायचा. दत्तबावन्नीचा एक पाठ तुम्ही सकाळी स्नान झाल्यावर करू शकता. एकदा म्हणायला फक्त चार ते पाच मिनिटं लागतात. तसंच संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळीही तुम्ही दत्तबावन्नीचा दुसरा पाठ करू शकता. म्हणजे दोन भागात हे बावन्न वेळा म्हणण्याचं अनुष्ठान तुम्ही पूर्ण करू शकता, ज्यामुळे ज्ञात अज्ञात दुष्टशक्तींचा नाश होऊन घरातील वातावरण मंगलमय होतं, घरात सुखसमाधान नांदतं असं दत्तभक्तांचं म्हणणं आहे. दत्तबावन्नी आपण कुठे म्हणू शकतो? तर तुम्ही एखाद्या देवळातही म्हणू शकता, घरातही म्हणू शकता, मठात देखील म्हणू शकता. तुमच्या घरामध्ये देवघरासमोर बसून तुम्ही दत्तबावन्नी आरामात म्हणू शकता. फक्त मघाशी म्हटलं तसं की सोयरं आणि सुतक आलं, काही वृद्धी अशौच आलं तर मात्र तेवढा गुरुवार सोडून द्यायचा आहे. दत्तबावन्नी हे स्तोत्र अबालवृद्ध, स्त्री पुरुष, लहान मोठा कोणीही म्हणू शकतं, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. दत्तबावन्नीचं अनुष्ठान करत असताना सुवासिक धूप किंवा सुवासिक उदबत्ती लावणं अपेक्षित आहे. आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते लावावं असं परमपूज्य बापूजींनी दत्तबावन्नीमध्येच लिहून ठेवलेलं आहे. दत्तबावन्नी म्हणताना लावलेल्या अगरबत्तीचा किंवा धुपाचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डबीमध्ये नीट भरून ठेवावा. जेव्हा जेव्हा आपल्याला अस्वस्थता वाटेल, आपल्यावर संकट येईल, तेव्हा घरातल्या सगळ्या मंडळींना हा अंगारा नक्की लावावा. किंवा रोज जरी घरातनं बाहेर पडण्यापूर्वी हा अंगारा लावला तरी सुद्धा दत्तगुरूंची कृपा आपल्यावर राहते असं म्हटलं जातं. परमपूज्य बापूजींनी दत्तबावन्नी लिहिली, त्याबरोबर अनेक दत्तस्तोत्र लिहिली आहेत. दत्तनाम संकीर्तन हे चौऱ्याऐंशी श्लोकांचं एक स्तोत्र लिहिलंय. हे स्तोत्र दत्तबावन्नीच्या बावन्न पाठांचं अनुष्ठान करताना आधी म्हणायचं आणि नंतर दत्तबावन्नीचे पाठ सुरू करायचे. म्हणजे जर तुम्हाला दत्तबावन्नीचे बावन्न गुरुवारी बावन्न वेळा म्हणण्याचं अनुष्ठान करायचं असेल तर या अनुष्ठानाला सुरुवात करण्याआधी तुम्ही दत्तनाम संकीर्तन हे चौऱ्याऐंशी श्लोकांचं स्तोत्र सुद्धा म्हणणं आवश्यक आहे. याला संपुटित दत्तबावन्नी अनुष्ठान असं म्हणतात. संपुटित दत्तबावन्नी अनुष्ठान हे अत्यंत प्रभावी साधन आहे असं सांगितलं जातं.
दत्त बावन्नी या स्तोत्राचे जरी बावन्न गुरुवार अनुष्ठान करायचे असले तरी त्याची सांगता झाल्यावर मात्र उद्यापन करायचं नाही. त्याबाबत बापूजींनी कुठेही लिहिलेलं नाही. शक्य असल्यास बावन्न गुरुवारी बावन्न पाठ केलेली सेवा एखाद्या दत्तस्थानी किंवा दत्त मंदिरात किंवा गुरुस्थानी जाऊन समर्पित करावी. अशी अखंड सेवा करण्याचा संकल्प मनी धरून दत्त बावन्नीची अखंडपणे सेवा करत राहावी. परमपूज्य रंगावधूत स्वामींनी हे स्तोत्र मूळ गुजराती भाषेमध्ये लिहिलं आहे. त्याचे गुजराती उच्चार काही जणांना येत नाही, म्हणून मग मूळ दत्त बावन्नीचा आशय लक्षात घेऊन त्याचा मराठी भाषेत अनुवादही केला गेलाय. महाराष्ट्रात खूप लोक मराठी अनुवाद म्हणतात, परंतु ज्या रंगावधूत महाराजांनी हे दिव्य स्तोत्र लिहिलं आहे ते गुजराती भाषेत आहेत. परमपूज्य बापूजींनी आपली सर्व शक्ती या स्तोत्रात ओतप्रोत भरलेली आहे. प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी या स्तोत्रावर आपला वरदहस्त ठेवला आहे. म्हणूनच गुजराती भाषेतील दत्तबावन्नी म्हणणंच हिताचं आणि श्रेयस्कर ठरतं. आता मूळ गुजराती भाषेतील दत्तबावन्नी जर तुम्हाला म्हणायला अवघड जात असेल तर त्यावर एक उपाय आहे. सध्या इंग्रजी, मराठी किंवा इतरही भाषांमध्ये दत्तभक्त दत्तबावन्नी म्हणत आहेत. म्हणजे वाचनासाठी भाषा मराठी, पण ते उच्चार गुजराती. असं होणार असेल तर काहीच हरकत नाही. म्हणजे देवनागरी लिपीत लिहिलेली दत्तबावन्नी तुम्ही अवश्य म्हणू शकता. दत्तबावन्नीचे उच्चार माहीत करून घेण्यासाठी आधी इंटरनेटवर ती उपलब्ध आहे, ती ऐका. ऐकून ऐकून शब्द माहिती होतील. मग जर ती देवनागरीत लिहिलेली दत्तबावन्नी तुम्हाला मिळाली तर ती गुजराती दत्तबावन्नी म्हणणंही तुम्हाला सोपं जाईल. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर दत्तगुरूंचं हे दत्तबावन्नी स्तोत्र नक्की म्हणून बघा. शक्य असेल तर अनुष्ठान करून बघा. दत्तकृपेचा अनुभव नक्की येतोच. तुमच्यापैकी जर कुणी दत्तबावन्नीचा असं अनुष्ठान केलं असेल आणि या अनुष्ठानाचा काही चांगला अनुभव तुम्हाला आला असेल तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण त्यातून इतर जण प्रेरित होतील. जय श्री गुरुदत्त. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.